कधी पायी दिंडीमध्ये चालणाऱ्या लोकांसाठी दान, कधी आपल्या पीठावरचा कार्यक्रम, कधी वेगवेगळ्या सेवा येतील. पण गुरुने तुझी काढलेली ती आठवण आहे, गुरुंनी तुझ्यावर केलेली तीच कृपा आहे की गुरु तुझ्याकडे सेवा पाठवतात. कारण गुरुला माहित आहे माणूस म्हणून जन्माला आल्यानंतरच सेवा करू शकतो. कुत्रा सेवा करतो का हो? करतो ना, त्याच्या मालकासोबत प्रामाणिकपणे सेवा करतो. पण त्याच्या सेवेचं आणि आपल्या सेवेमध्ये किती फरक आहे बघा. आपली सेवा सत्पात्री दान होत आहे आपलं. आपण सेवा केली तर आपल्याला मेवा किती मिळतो. कुत्र्याला काय मिळतो हो? रात्री मुरलेलं खरकट, शिळ, अगदी बुरसी आलेलं पण देतो ना, देतो की नाही? कधी कुत्र्यासाठी गरम गरम भाजी, पोळी, भात, वरण, भजे, पापड, कुरड्या, आमरस केलाय, गरम गरम जेवण आणि देवाला नैवेद्य दाखवल्याबरोबर ताट कुत्र्याला नेऊन दिलंय कधी? उरलं तर देतो. ही आहे भोग योनी. बैलाला राब राब राबवतो, कितीतरी आपण शेतीचे काम करून घेतो. कधी त्याचे हातपाय दुखले असतील, तो पण जाम झाला असेल, कधी विचार केला? आणि तेच आपण शेतीवर गेलो, कामं केली, थकलो तर आपण काय म्हणतो? ओ जाम झाले आज, डोकं फार फणफणतंय, मस्त कडक चहा करून तिथे झेंडूबाम लावते, क्रोसिनची गोळी घेते आणि गोधडी पांघरून झोपते, हो की नाही? स्वतंत्र योनी. आज माझ्यासारखे प्रवचनकार उद्या दुसरे येतील, असे कार्यक्रमाचे प्रयोजन होईल. मला आज आपल्याला अंतःकरणातून एकच कळकळीची विनंती करायची आहे, या सभागृहातून बाहेर जाताना एकच आजच्या या पवित्र श्रावण महिन्यामध्ये एकच विचार मनात आणायचा, जन्म आली एक काही करावे सार्थक, ऐसे न करता निरर्थक जन्मभूमी भार होय. हे देवा, मी या भूमीला भार होऊन निघून जाऊ, कुत्रा गाढव मांजरासारखं, की या जन्माचं गुरूंच्या सहवासात येऊन सार्थक करून घेऊ, याचा विचार आपल्याला करायचा आहे. जी जुनी मंडळी आहे त्यांच्यासाठी गुरुदेवांनी पुढच्या पुढच्या सेवा दिलेल्या आहेत, पण जी नवीन मंडळी आली आहे त्यांच्यासाठी मला सांगावंसं वाटतं, संत नामदेव महाराज. संत नामदेव महाराज कीर्तन करायचे, भगवान विठ्ठल पाठीमागून येऊन घाम पुसत होते. संत नामदेव महाराज एवढेसे पाच वर्षाचे होते आणि भगवंताला त्यांच्या हातून नैवेद्य ग्रहण करावा लागला. त्या नामदेव महाराजाला गर्व झाला आणि छाती गर्वाने फुगली, मला गुरु करायची काय गरज आहे, मला गुरूंच्या सहवासात जायची काय गरज आहे? अरे प्रत्यक्ष परमात्मा परमेश्वर पांडुरंग माझ्या हातून खीर ग्रहण करतो, मी कीर्तन करतो तर देव माझा घाम पुसतो, मला गुरुकडे जायची काय गरज आहे? त्याच नामदेव महाराजांनी सांगितलं, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. जयास वाटे देव पहावा, तेने सद्गुरु करावा. सद्गुरु होणं देवादिदेव पाविजेत नाही. काय त्यांचा अधिकार? आपल्या इथून पन्नास किलोमीटरवर असणारा औंढा नागनाथ एक ज्योतिर्लिंग. कीर्तन करायला ज्ञानेश्वर माऊली नामदेव महाराज आले, कीर्तन करू लागले. तुमच्यासारखे भगवत प्रेमी मंडळी कीर्तन श्रवण करायला बसले. भोलेनाथाला अभिषेक करायचा वेळ झाला, पुजारी आले. पुजारीला मंदिरात जायचं सुद्धा संधी मिळेना. पुजाऱ्यांनी सांगितलं, काय किरकिर लावली रे?